सध्या खूप चर्चा आहे, की ही जी आपली मातृभाषा आहे, ही भविष्यामध्ये मरेल असे शब्द वापरले जात आहेत, की नामशेष होऊन जाईल.
हं. अजिबात होणार नाही. मराठी भाषाच मुळात अजरामर भाषा आहे. तुम्ही मला सांगा, एकेकाळी लोकं म्हणायचे की Sanskrit is a dead language. Sanskrit dead language आहे का?
नाही. हां.
आज जर्मनमध्ये तुम्ही जर समजा गेलात तर जर्मनीमधले अनेक लोकं हे संस्कृत भाषेवरचा अभ्यास करतात.
हो, हो.
त्यांच्या लायब्ररीजमध्ये संस्कृत भाषेतले ग्रंथ आहेत. युरोपीय लोकांनी आपल्या देशात येऊन सगळं काही तत्त्वज्ञान स्वतः ते आत्मसात केलं आणि आता ते एका चांगल्या रॅपरमध्ये आपल्याला ते विकतायत. कारण संस्कृत भाषा ही प्रत्येक प्रकारच्या तंत्रज्ञानाला सुद्धा कळते, तंत्राला सुद्धा संस्कृत भाषा ही कळते.
करेक्ट. जो ई कॉम्प्युटर जो आलाय त्याला संस्कृतचे कीवर्ड्स दिलेत.
हो. हो, हो.
कारण की जगातल्या जेवढ्या भाषा आहेत त्यांचा ज्यावेळेस रिसर्च केला, की त्यावेळेस कळालं की त्या कॉम्प्युटरला एकच भाषा समजू शकते, जी युनिव्हर्सल असेल ती म्हणजे संस्कृत आहे.
हो. हो. हं.
हे असं पण
हो, हो. हो, आहे ना. मग संस्कृत भाषा भाषाही नष्ट होणार आहे का? मी तुम्हाला लिहून देतो, पुढच्या भविष्य काळामध्ये ज्याला संस्कृत येत असेल ना त्याला कधीही मरण नाही.
हं.